ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 news bulletin.
नमस्कार, आज मी महेंद्र शेठजी घरत यांच्या आलेली आहे आणि इथे खूप संख्येने लोक उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत. याचा मला खूप आनंद होतो आहे, कारण मी स्वतः कोविडनंतर अशी बाहेर पडली आणि आपण आता फ्रीली सण साजरे करू शकतो याचा खूप आनंद आहे, खूप समाधान आहे, कारण मी माझ्या चाहत्यांना कोविडनंतर अशी डिरेक्टली भेटले नव्हते. मला आज इथे उपस्थित केल्याबद्दल, इथे बोलवल्याबद्दल खूप आभार. मुंबईत आजचा दिवस गोपाळांच्या आवाजांनी दुमदुमून निघतो आणि सणासुदीचं वातावरण आजपासून खरं तर सुरू होतं. तर आनंद आहे, समाधान आहे आणि या गोपाळकाल्याच्या निमित्ताने खूप संदेश पण मी बघते आहे. लोकांच्या हातामध्ये प्लकार्ड्स आहेत, देशात काय चाललंय त्याच्या बाबतीत. सो हा अवेअरनेस आहे प्रत्येकाकडे, याचाही
18 वर्ष करत आहोत. उलव्यामध्ये पहिल्यांदा कुणी अभिनेत्री इथं आपण जाहीर केला सई ताम्हणकर येणार, पण इतर लोकांनी सुद्धा अभिनेत्री बोलवण्याला सुरुवात केलेली आहे. निश्चितपणे सुरुवातीला सोनाली कुलकर्णी आपल्या कार्यक्रमामध्ये आल्या होत्या, पुन्हा प्राजक्ता मालीला आपण एका कार्यक्रमात बोलवल्या होत्या आणि आता कलश म्हणून सई ताम्हणकर ज्या मराठीच्या अतिशय ट्रेंडिंग हिरोईन आहेत आपल्या आवडत्या आणि हिंदी सिनेमामध्ये काम केलं, अतिशय त्यांचं मराठीमध्ये टॉपला जे आहे तो चित्रावर सई ताम्हणकर आणि त्या इथं आलेल्या आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी ही गर्दी आहे. निश्चितपणे त्यांच्या येणाऱ्या उलवा नोडमध्ये एक उलवा नोडला एक वेगळं तेज निर्माण झालेलं आहे आणि आपण पाहिलं एक अतिशय जमिनीवर राहणारी अशी अभिनेत्री आहे. त्यांच्या अनेक मुलाखती आता मागच्या वेळेला ABPला त्यांची चांगली मुलाखत झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं महिलांचा सन्मान केला पाहिजे. आईच्या नावावर संस्था आहे, 15 ॲम्ब्युलन्स आपण दिल्या, अनेक विद्यार्थ्यांना मदत करतो. कोविडमध्ये आम्ही 2.5 महिने इथं खूप खूप लोकांना दिला. आदिवासींना साधारण 45 लाख रुपये आपण कोविडमध्ये गोरगरिबांसाठी खर्च केले. 15 ॲम्ब्युलन्स या विभागात दिलं, 600 कम्प्युटर जिल्हा परिषद गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांमध्ये आपण शाळामध्ये दिले. अनेक आपण कामं करतो आणि हा यमुना हे नाव आहे आईला सन्मान आहे, देशाचा सन्मान आहे. जगभर सर्व देशामध्ये तुम्ही मॅगी इंडियाचं उदाहरण आहे. सगळ्या ठिकाणी येते, सर्व देशामध्ये लोक येतात. आता जातो त्याला येताना काय घेऊन आलो नाही, जाताना काय घेऊन आलो नाही. सातत्यानं रोज जनता दरबार 100-200 लोक येतात. वर्षाला 200-300 लोक आपण देतो, एक त्यांना मदत करतो. वाटल्यानं कधी संपला नाही माझा. 1 लाख दिले तर 2 लाख पुढे येतात, 1 कोटी दिले, कोटी कोटीची घरं दिली, 1-1 कोटीची घरं दिली तर त्याच्या दुप्पट परत आला. 25 कोटीच्या वर आपण घरं लोकांना दिली असतील. आलेला रुपया 70 पैसे लोकांसाठी गेले पाहिजे. या भूमिकेला आम्ही वाढलो. हीच आईची वडिलांची पुण्याई आहे. आई वडील संस्कार बरोबर राहिले आणि आई वडिलांचा आशीर्वाद बरोबर राहिला. पुढे आले.